हॅलो, आज आपण दिवाळी स्पेशल रेडीमेड बेसनाचे आणि रवाळ टेक्स्चर असलेले असे बेसनाचे लाडू करणार आहोत आणि झटपट होणारे लाडू आहेत हे. आज मी एक किलोचे लाडू केलेले आहेत, बरोबर पस्तीस लाडू झालेले आहेत. हे अतिशय छान होतात, टाळ्याला जराही चिकटत नाही. तर चला आता आपण लाडू कर कसे करायचे ते बघूया. आपल्याला आता बेसनाचे लाडू करायचे आहेत ना, त्याच्यासाठी हे बघा, हे अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेटं मी घेतलेली आहेत आणि हे लाडवाचं आहे. आता हे आपल्याला रेडीमेड मिळतं आणि टेक्स्चर बघा किती छान आहे त्याचं, एकदम रवाळ आहे, रवाळ टेक्स्चर आहे. फक्त हे बेसन भाजलेलं नसतं आणि आपल्याला तेवढं मात्र मेहनत घ्यायला लागते की चांगलं बेसन आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर चला आता आपण स्टार्ट करूया भाजायला पीठ. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि आता हे अर्ध अर्ध आपण घेऊया आणि प्रथम तूप न घालता आपण पहिलं भाजून घेऊया पाच ते सहा मिनिटं आणि एकदम बारीक गॅसवर. हे बघा आता याचा कलर कसा चेंज व्हायला लागलेला आहे. आता पाच मिनिटं जवळजवळ व्हायला आलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये मी तूप घालते. हे बघा आता सहा मिनिटं जवळजवळ झालेली आहेत, सहा ते सात मिनिटं. आता ह्याच्यामध्ये मी तूप घालून घेते. हे आता आपण तूप घालायचं. जवळजवळ आता एक किलो लाडवाला आपल्याला चारशे ग्रॅम तूप लागतं. आता हे आपण भाजून घेऊया चांगलं. हे बघा याचा कलर बघा किती चेंज व्हायला लागलाय. हे असं एकदम म्हणजे त्याला तेवढं आपल्याला पेशन्स घ्यावेच लागतात पीठ भाजेपर्यंत. आणि टेक्स्चर बघा किती, हे बघा खूप रवाळ टेक्स्चर आहे. आता अजून आपल्याला तीन चार मिनिटं आपल्याला भाजायचं आहे. हे बघा किती छान झाले, कलर बघा किती सुंदर कलर आलाय अतिशय. आता मी गॅस बंद करते. जवळजवळ बारा ते पंधरा मिनिटं लागतात आपल्याला एक फेरा करण्यासाठी, तर ते पीठ चांगलं भाजलं जातं आपलं. तर चला आता मी गॅस बंद केलाय आणि हे आता उतरवून घेते आणि बाकीचं पीठ भाजून घेते. हे बघा आता माझं सगळं एक किलो भाजून झालेलं आहे पीठ आणि हे बघा मस्त भाजून झालेलं एकदम. आणि ह्याला मला जवळजवळ आता साडेतीनशे ग्रॅम तूप लागलेले आहे मला, तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम. तर चला आता आपण हे आता हे थंड करून घेऊया लाडवाचं पीठ.
हे बघा, आता आपलं बेसन पीठ थंड झालेलं आहे. आता या ह्याला आपल्याला अर्ध्या अर्ध्या मिनिटासाठी मिक्सरमधून काढायचं, थोडं थोडं घालून बेसन पीठ, म्हणजे लाडू पटकन वळता येतात आपल्याला. हे बघा, आता हे मी मिक्सरमधून काढते. हे बघा, म्हणजे पीठ असं तुपासारखं बनतं, म्हणजे पटकन आपल्याला लाडू वळता येतात, म्हणून हे करायचं आपल्याला. आता हे सगळं मी करून घेते. हे बघा, आता माझं झालेलं आहे मिक्सरमधून काढून. आणि हे एक किलो आहे ही आपल्याला बेसन पीठ, त्याच्यामुळे ह्या आता हे पाच वाट्या आहेत, या सेम पाच वाट्या, या बघा पाच वाट्या बेसन पीठ आहे. त्या हिशोबाने दोन वाट्या मी साखर घेतलेली आहे दळून, आणि ह्याच्यामध्ये जायफळ घातलेलं आहे, म्हणजे साखर दळतानाच, म्हणजे पाच वाट्याला दोन वाट्या बरोबर साखर होणार आहे. आपल्याला चाखून बघायचं आपण साखर कमी पडते की नाही, तर नंतर आपण घालू शकतो. या मनुका घेतलेले आहेत आणि ही वेलची पावडर घेतलेली आहे. आणि हे तूप जर लागलं आपल्याला तर, कारण साडेतीनशे ग्रॅम मला एक किलोला तूप लागलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. हे बघा, आता मी साखर घालून घेते याच्यात. पाच वाट्याला दोन वाट्या बरोबर आहेत माप, कारण दोनशे दोनशे चारशे ग्रॅम झाली तुमची साखर. आता याच्यामध्ये मी डायरेक्ट बेसन वेलची पूड घालून घेते एक चमचा, आणि मिक्स करून घेते. हे बघा, आता संपूर्ण मिक्स झालेलं आहे, साखर बेसन चांगलं मिक्स करून घेतलंय. आता आपण लाडू वळायला घेऊया. आता ह्याच्यासाठी साडेतीनशे ग्रॅमच तूप घेतलेलं आहे मी, कारण चारशे ग्रॅम घातलं तर जास्त होईल तूप. आता आपल्याला किती लहान पाहिजेत किती मीडियम पाहिजेत त्या हिशोबाने आपण करायचे. आता मी तर लहानच करणार आहे. आणि आपल्याला मनुका हे लावून घ्यायची मनुका, कारण ह्याला आपण जे हाताने हे करतो ना, लाडू वळतो ना, तेव्हा ते तेल तूप असतं ना, ते असं विरघळतं ते, पण नंतर मग घट्ट होतात लाडू. हे बघा, आता हे असे लाडू करून घेऊया आपण. आता आणखी दुसरा एक आपण करूया. छान लाडू होतो, कारण हे बे रेडीमेड बेसन पिठाचे लाडू आहेत, अतिशय छान होतात.
एवढं तर साडेतीनशे ग्रॅम तूप आपल्याला बरोबर पुरेसं आहे. आता हे मी लाडू करून घेते. हे बघा किती छान लाडू वळले जातात, अतिशय छान मस्त होते. आज मी तुम्हाला रेडीमेड बेसनपासून रवाळ टेक्स्चर असलेले असे एक किलो बेसनाचे हे पस्तीस लाडू करून दाखवलेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.